अ, माझं नाव Rahul Rai Mule, तालुका jamner, जिल्हा जळगाव आहे. तर माझं बालपण हे हे थोडं सुखदुःखामध्येच गेलं आणि परिस्थिती ही थोडी गरिबीची सर्वसाधारण होती. आणि माझं पहिली ते चौथी शिक्षण प्राथमिक शाळेत झालं. नंतर पुढचं फत्तेपूर आणि जळगाव जिल्ह्यातील अ, शेंदुर्णी येथे गरुड कॉलेजला बारावी सायन्स झालं.
नमस्कार मित्रांनो, तर मी जयेश सावतकर स्वागत करतो तुमचे महाराष्ट्राच्या कुशीत या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आमंत्रित केले आहे एका अशा व्यक्तीला जो राजकारणी किंवा कोणताही मोठा नेता नसून सर्वसामान्य घरातील एक मुलगा आहे, जो गॅरेज चालवतो आणि गॅरेजमधून कमवलेले अर्धे पैसे तो शाळकरी मुले, दिव्यांग व्यक्ती आणि उतार वयात एकटे पडलेल्या लोकांवरती खर्च करत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. अं, तर राहुल दादा, मला जसं की माहिती आहे तुझं गॅरेज आहे किन्हीला, सो तुझं म्हणजे गॅरेज सुरू करण्यामागची प्रेरणा काय होती?
गॅरेजचा विषय आता मी नाशिकला कंपनीमध्ये कामाला होतो. तिथं आठ घंटे गॅ कंपनीत काम करतो आणि बाकीचे उरलेले चार घंटे हे मी गॅरेजच्या कामावर काम शिकत होतो. आता ते स्वतःचा व्यवसाय मला सुरू करायचा होता म्हणून मी गॅरेजचं काम शिकलो आणि आता स्वतःचं गॅरेज टाकलं.
समाजासाठी काहीतरी करावं असं तुझ्या मनात कधी आलं?
अ, साधारणपणे दहा एक वर्षापूर्वी परिस्थिती थोडी हालाकीची होती, सर्वसाधारण होती आणि गरिबी असल्यामुळे कोणतंच काम होत नाही होतं. आणि गरिबाची मला त्या तेव्हापासून जाणीव निर्माण झाली की आपण गरजूसाठी, गरिबासाठी काहीतरी करावं. त्या उद्देशाने मी भरपूर सामाजिक कामं राबवले. गावात वृक्षारोपण करणं, शालेय मुलांना शालेय साहित्य देणं, वृद्धांना राशन किट देणं, दिव्यांगांना दिव्यांग साहित्य देणं, स्पर्धा परीक्षेच्या होतकरू मुलांसाठी स्पर्धा परीक्षेचे सराव पेपर ठेवणं, असे भरपूर सामाजिक उपक्रम मी राबवलेत.
अं, म्हणजे मग तुझ्या आई वडील तुला काही बोलले नाही का, म्हणजे तू असं का करतो आहे त्याविषयी?
सुरुवातीला आई वडील भरपूर बोलले की करायला नाही पाहिजे.
अच्छा. हा.
नंतर मग कालांतरानं त्यांना समजलं की हा चांगलं काम करतोय तर याला करू द्या समजा.
अच्छा. अं, म्हणजे काय झालं की आता सपोज तुझं गॅरेज आहे, सो मग तू ते पैसे मॅनेज कसे करतो? अर्धे पैसे म्हणजे इकडे लावतो, अर्धे पैसे इकडे देतो, असं असं आहे का?
जे सत्तर टक्के कमाई माझी मेहनतची गॅरेजमधून, तर मी ते अ, गोरगरीब समाजासाठीच खर्च करत असतो.
लोकांकडून तुला कधी नकारात्मक प्रतिसाद किंवा टीका मिळाली आहे का, आणि तू ती कशी हँडल केलीस?
अ, समाजामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक निगेटिव्ह विचार करणारे आणि पॉझिटिव्ह विचार करणारे.
हो.
निगेटिव्हवाले म्हणतात की रिकामा पैसा समाजावर कशाला खर्च करतो, आणि पॉझिटिव्हवाले म्हणतात की लोकांवर खर्च करायला पाहिजे, तेच त्यांची दुवा आशीर्वाद आपल्याला कुठेतरी लाभते.
हम्म. हो हो. तुझ्या मदतीने एखाद्याचं जीवन बदललं आहे अशी काही खास गोष्ट आहे का?
आजपर्यंत मी बरेचसे स्पर्धा परीक्षेचे सराव पेपर घेतले आणि मार्गदर्शन ठेवले, जेणेकरून जे अभ्यास करणारे होतकरू मुलं आहेत त्यांच्या त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे म्हणून. आणि आज त्यांचा फायदा झाला. काही बरेचसे मुलं पोलीस भरतीत लागले, कोणी शासकीय नोकरीत लागले आणि तेच मुलं म्हणतात की तुम्ही आमच्यासाठी सराव पेपर ठेवलात, मार्गदर्शन दिलं, त्यामुळे आमचा बराचसा फायदा झाला असं.
अच्छा, म्हणजे अं, म्हणजे बदललं त्यांचं आयुष्य खरंच तुमच्यामुळे.
आणि त्यांचं ते आयुष्य खरंच बदललं.
हो.
म्हणजे माझ्यामुळे नाही, त्यांच्या मेहनतनं त्यांच्या मेहनतनं आम्ही फक्त एक माध्यम बनलो, फक्त आम्ही एक माध्यम बनलो, ते त्यांच्या मेहनतीनं बनले.
त्यांचं पण हा. हो, माध्यम बनलं. आणि तुम्ही हे जी परीक्षा आहे ती कुठे घ्यायची, म्हणजे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये?
आणि हे परीक्षा मी एखादी मोठ्या गावचं ग्राउंड असलं त्या ग्राउंडवर तिथं पेपर ठेवायचे, एखादी बाहेरचा कोणी क्वालिफाय क्लास वन अधिकारी आणायचा आणि ते ह्या होतकरू मुलांना मार्गदर्शन देत होते.
हा. हम्म. हा. अच्छा.
त्यामुळे त्यांचं मुलांचं जीवन भरपूर बदललं.
हो हो. तू कोणती निवडणूक लढवली आहे का?
हो, लढवले.
अच्छा. अं, त्यामध्ये तुझा अनुभव कसा होता, म्हणजे लोकांनी तुला कसा प्रतिसाद दिला?
मी jamner विधानसभा अपक्ष निवडणूक लढवलं आणि लोकांना खूप चांगला प्रतिसाद दिला, पण काही कारणास्तव थोडं पराभूत झालो.
अच्छा. अं, मग आता तुला परत निवडणूक लढवायची इच्छा आहे का?
सध्या तर काही निवडणूक लढायची इच्छा नाहीत माझी. आता फक्त समाजकार्य जे आहेत ते अजून जास्त वाढवायचं आहे, जास्त पुढे न्यायचं आहे मला.
हा. मी आता भरपूर रोड बघितले आहे, म्हणजे आपल्या गावाचा रोड झाला, सपोज कोणते पण रोड बघितले, त्यावरती मी एक नोटीस केलं की तू बॅनर लावले आहेत, त्यामध्ये लिहिलंय की झाडे लावा झाडे जगवा, त्यानंतर वाहने सावकाश चालवा, तर अं, आणि तुझं नाव खाली आहे त्याच्या. सो त्याचं उद्दिष्ट म्हणजे काय आहे, तू ही अं, कशासाठी करतो?
तर मी भरपूर अभियान राबवले, झाडे लावा झाडे जगवा, वाहन हळू चालवा.
हम्म.
तर आज वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मी तो एक संदेश दिला आहे आणि भरपूर वृक्षारोपण मी सुद्धा स्वतः केले.
हो. ओके.
आणि वाहन सावकाश चालवा याचा उद्देश असा आहे की आजकाल जे ॲक्सिडेंट होत आहे ते अति वाहन जोरात चालवता म्हणून होत आहे, म्हणून वाहन सावकाश चालायला पाहिजेत आणि काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हो. हम्म. आजच्या तरुण मुलांना सपोज समाजासाठी काहीतरी करायचे असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
आजच्या मी तर या तरुणांना एवढंच सांगू इच्छितो की शाळेकरी मुलांना यांनी मदत केली पाहिजे, शालेय साहित्याची मदत केली पाहिजे आणि गावामध्ये वृक्षारोपण असो, स्वच्छता अभियान राबवली पाहिजे आणि व्यसनापासून मुलं दूर राहिले पाहिजेत.
हम्म. हा, हो. हो, बरोबर. ते व्यसन खूप असतं गावातल्या मुलांना.
हा.
तुझं पुढचं स्वप्न काय आहे? म्हणजे समाजासाठी तुला अजून काय करायचं करायची इच्छा आहे?
पुढे अजून जे शाळकरी मुलं आहे त्यांना ते शिकले पाहिजे म्हणून त्यांना खूप मदत करायची आहे आणि एखादे एक आश्रम चालू करायचा आहे, तिथं कोणाला कोणाचा सहारा नसलेले वृद्ध आणि अनाथ मुलं राहतील असं चालू करायचं आहे.
हम्म. अ, तर राहुल दादा, तू इथं आलास आणि आमच्याशी बोललास त्याबद्दल मला खूप खूप अ, चांगलं वाटलं. म्हणजे तू आमच्या चॅनलमध्ये आलास, सो त्याबद्दल मी तुझे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
आणि मी पण तुमचे खूप आभार मानतो की महाराष्ट्राच्या कुशीत टीमने तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, म्हणून तुमचे बी मी खूप धन्यवाद मानतो.
हो. हो, धन्यवाद.